ॲक्च्युली ना मला कथ्थक खरंच आवडत नाही.
नाही.
नाही म्हणजे कोणाला गंमत वाटेल, माझ्या सासूबाईंनी आणि माझ्या नवऱ्याने क्लासला मला घातलं, पण एकही शो किंवा एकही प्रोग्रॅम नृत्याचा त्यांनी पाहिला नाही.
हं. हं. का?
पण मी 10 वर्षाची असताना माझी आई एक्सपायर झाली आणि त्यानंतर मला असं जाणवलं की मी तिच्यासाठी काय करू शकेन. माझं लग्न मी 10वीत असतानाच झालं आणि मी 10वीची परीक्षा लग्न झाल्यानंतर दिली.
ओह! बालविवाह.
सासू सासरे दोघंही डॉक्टर असल्या कारणामुळे त्यांनी मला वयाच्या 18व्या वर्षापर्यंत सांभाळलं स्वतःच्या मुलीसारखं आणि मग मिस्टरांच्या ताब्यात दिलं की
की सिंदूर लावतात, तुमचे पती नाहीत, यावर सगळ्यावर कशी मात करता?
बेसिकली मी माझ्यासाठी लावते आणि माझ्यासाठी व्यक्ती माझी कुठेच गेलेली नाही आहे, त्यामुळे ती माझ्यात आहे, मला माहिती आहे आणि मला ते लावल्यानंतर खूप समाधान मिळतात ना. तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणा, मला जे करायचं ते मी करणार.
amir khan यांच्या मुलीची सासू किंवा असं हेडलाईनमध्ये वगैरे जेव्हा येतं, ती ओळख आवडते की Pritam Shikhare ही अशी ओळख?
आपलं आणि त्या लोकांचं किंवा माझ्या मुलाचं आणि माझ्या सुनेचं नातं रिलेशन झाल्यापासून लग्न होस तर तोही माझ्या मनामध्ये भीती, स्ट्रगल सगळ्याच होत्या ना गोष्टी की कसं जमणार, आपण कुठे, ती व्यक्ती कुठे किंवा ती लोकं कुठे.
लहानपणी असं माहिती आहे का, आपण एक वहीमध्ये शाहरुख खानचे फोटो, सलमान खानचे फोटो, amir khan चे फोटो, जे हिरो आपल्याला आवडतात ना, त्यांचे कपाटावर अशी चित्रणं कापून, तुम्ही केलंय तसं कधी?
नाही, ह्या सगळ्या करायच्या आधीच मी लग्न केलं, <laughs> त्यामुळे माझा हा सगळा.